Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा ब्रिटिशकालीन डिकसळ पूल कालबाह्य झाल्याने तो जड वाहतुकीसाठी पूर्वीच बंद केला आहे. परंतु आता भीमा नदीची पाणी पातळी वाढल्यामुळे तो कमकुवत असल्याने कुठलीही जीवितहानी होऊ नये या उद्देशाने प्रशासनाने फक्त दोन चाकी वाहतूक चालू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्या दृष्टीने हालचाली चालू होत्या, परंतु तसे झाल्यास करमाळा तालुक्यातील 40 ते 45 गावांना 50 ते 60 किलोमीटर वळसा घालून पुणे जिल्ह्यातील भिगवण बारामती येथे प्रवास करावा लागणार आहे. तसेच बाळंतपण, हृदयविकाराचे झटके असे अनेक रुग्णांना तातडीने आरोग्य सेवा मिळणार नसल्याने येथील नागरिकांच्या प्रचंड मागणीनुसार हा पूल जड वाहतूक वगळून फक्त चारचाकी प्रवासी वाहनांसाठी चालू ठेवला असल्याचे अकलूज येथील कार्यकारी अभियंता सुनीता पाटील यांनी सांगितलं आहे. परंतु हा प्रवास करताना नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तर अकलूज येथील कार्यकारी अभियंता सुनीता पाटील आणि आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांचा दूरध्वनीवरील झालेला संवाद आपण ऐकूयात.
हॅलो.
हॅलो, हा नमस्ते. मी भिगवणवरून पत्रकार बोलतोय.
बोला की.
ते आज डिकसळ पुलाचं ते बंद करताय काय तुम्ही वाहतुकीसाठी जुना?
फोर व्हीलर चालू राहील, मोठ्या नाही का?
हा,
कारण हे बघा, छोटे वाहनं जातील, मोठे क्रशर काय ते वाळूच्या वगैरे गाड्या नाहीत जाणार.
काय होईल म्हणता? नाही नाही, वाळूच्या नाही जाणार, बरोबर आहे. पण छोट्या कुठल्या कुठल्या जातील अंदाज?
हम्म. फोर व्हीलर जातील, फोर व्हीलर.
फोर व्हीलर जातील ना? म्हणजे बोलेरो ह्या आपल्या.
हो हो हो. ऍक्च्युली ते सुद्धा नाहीच जायला पाहिजे. आता तुम्ही पत्रकार आहे म्हणून सांगते. काय तो ज्यावेळी पूल पडेल ना तो काय त्यावेळी पत्त्यासारखा पूल पडणार आहे तो.
हा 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 हा. अरे बापरे.
हो, आता आम्ही सांगून दमलो लोकांना.
हा हा
आता काल आम्ही ऍक्च्युली सगळीच वाहतूक बंद केली होती.
हा हा.
पण लोक समूह पुढे अधिकाऱ्यांचं काय चालतं ना.
हो हो.
मग आम्ही ठेवा फोर व्हीलर चालू ठेवा, आम्ही बोर्ड लावलेला आहे. त्यांचं नशीब बघा आता लोकांचं. आहे की नाही?
<laughs> बरोबर आहे. तुम्ही
हा, नाही ऍक्च्युली मी त्या पुलाची आता पाणी जेव्हा कमी होतं की नाही काय, त्यावेळी मी पुलाची पाहणी केलेली आहे.
हा हा. बर.
सेंटरचा जो आर्च आहे की नाही, तिथले दगड निघालेले आहेत.
हा हा. हो, बरोबर आहे.
म्हणून आम्ही आता एवढं तर करतोय की ऍटलिस्ट तुम्ही, कारण मी काल स्वतः बघितलं तिथून ना क्रशर वाळू याचे जवळ ट्रक जातात हो तिथून.
हो हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
ऍटलिस्ट ते जरी नाही गेले ना, मग फोर व्हीलरचं एवढं वजन येत नाही.
हा हा, फोर व्हीलरच नाही काय काय मॅडम माहिती आहे का?
हा हा हा.
काय डिलिव्हरी पेशंट असतात, अटॅकवाले असतात.
नाही नाही, तुम्हाला सांगू का, म्हणजे आता तुम्हाला सांगू का, लोकांना सांगण्यापेक्षा मीच त्या ब्रिजवरनं जाताना पुण्याला जायचं असेल तर त्याच ब्रिजवरनं भिगवणवर सगळ्यात जवळचा मार्ग आपल्याला तोच आहे.
ते मग हो हो हो, बरोबर. हा ना.
काय पण आता आपलं म्हणजे दुर्दैव असं की ते पूल मंजूर आहे, पण पाणीच हट नाहीये ना तिथलं.
नाही नाही नाही, ते काम सुद्धा लय धीमगतीने चाललंय हो मॅडम ते नवीन पुलाचं.
नाही नाही, हे बघा कसं आहे, त्या माणसाला मागचे फक्त 2-2.5 महिने मिळाले काय कामाचे.
हां, हां, हां,
त्याच्यामध्ये पण आपण 3 पाईल्सचं काम केलंय.
हां.
हम्म.
नाही, नाही. आता कुगावचा कसा फास्ट चाललाय बघा, यंत्रणा जरा फास्ट आहे
त्याच्यामुळे हा. अरे कसं आहे ते टेक्निकली भाषेत तुम्हाला सांगू का काय?
हां, हां,
कुगावचं काम पाण्यात चालू आहे असं तुम्हाला म्हणायचंय, बरोबर आहे?
हां. बरोबर.
हं? त्यांचं काय काम चालू आहे मी ते काम बघून आले काय.
हां, हां.
आमच्या इंदापूरच्या तिथे म्हणजे त्यांचं कसं आहे, आता थोडक्यात सोप्या भाषेत सांगते. खांब उभा करायचं काम चालू आहे त्यांचं.
हो, हो.
खांब ज्याच्यावर उभा केला जातो तो जो बेस आहे तो बेस त्यांनी पाणी यायच्या आधी केलेला आहे काय.
हां. बर. हो.
म्हणजे बेस ज्याच्यावर खांब आपल्याला उभं करायचा आहे तो बेस आपल्याला पाण्यात करता येत नाही, तो बेस आपल्याला पाण्याच्या वरच करावा लागतो.
हां. हो. बरोबर,
त्यांचे तो बेस करून झालेला आहे, कारण त्यांचा जो बेस आहे ना तो वर आहे.
बरोबर. हं. हो.
आपला बेस काय केलं आपलं म्हणजे डिझाईन आपण काय केलंय ती बेस आपण खाली घेतला. का खाली घेतला?
हां.
तर म्हणजे हे जे आपलं जुना पूल आहे इंडिक्सरचा, याचं म्हणजे हा जे किती 170 वर्षापूर्वीचा पूल आहे ना, तो आपल्याला जतन करायचा आहे म्हणजे एक पर्यटन म्हणून.
हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
त्याच्यासाठी ह्या ब्रिजची लेवल आपण आणि डिक्सर पुलाची लेवल आपण एक ठेवली आहे.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे आपला जो खालचा पाया आहे की नाही तो खाली आहे, त्यामुळे तो आपल्याला पाणी असताना करताच येत नाही आपल्याला तो.
हां, हां.
आता आम्ही याचा विचार करतोय की काही वेगळं डिझाईन करून करता येईल का असा विचार. आता बघू, काल आमच्या AC साहेबांची पण व्हिजिट झाली ना त्याच्यावर.
हां, हां. ते जरा थोडा फास्ट झाला असता म्हणजे ही समस्या उद्भवली नसती.
ती अडचण आहे. नाही, फास्ट म्हणजे कसं झालं, त्याची वर्कआउट किती म्हणजे 1-1.5 वर्ष झाली ना वर्कआउट होऊन, मग परत ते डिझाईनला वेळ गेला ना, मोठा आहे ना ब्रिज हा, त्यामुळे डिझाईनला वेळ गेला त्याच्या.
हां, हां. हो, हो. हां, हां. तर नाही आता माझं असं आता काय माहिती.
ठीक आहे. हा आम्ही करतोय आणि फोर व्हीलर चालू करतोय काय, तरी पण आम्ही जेवढे लोकांना फोन येतात
हो, हो. तेवढं. हां. हॅलो.
काय म्हणायचं, सतर्क सतर्क होऊन जायला सांगायचं लोकांना, त्याच्यावर लक्ष द्यायचं थोडं बाबा काय
हो, तसं ते बोर्ड बिल्ड लावलेलं आहे ते चांगलं तुम्ही जसं तुम्ही तुमच्या पद्धतीने चांगली दक्षता घेतली, पण आता कसं आहे सगळेच <chuckles> परंतु आता ते सगळेच नियमाने धरून केले लई मोठी अडचण निर्माण होईल.
हो बोर्ड लावलं आपण लोकांसाठीच घेतोय. <laughs> हो, नाही नाही आहे, आपण फोर व्हीलर चालू ठेवतोय, पण क्रशरच्या गाड्या वगैरे नाही जाणार त्याच्यावर.
चालतंय. नाही, नाही. Okay, okay. ठीक आहे.
ओके.
Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.